नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्व भारतीयांसाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे की I C C champions trophy दोन हजार पंचवीसचा आपला भारत देश हा विजेता ठरलेला आहे. तर त्यासाठीच तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण I C C champions trophy दोन हजार पंचवीसचा हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक्स आपला असणार आहे, ज्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यासाठीच मित्रांनो, त्यावरती संपूर्ण माहिती आणि त्यावरील सर्व महत्त्वाचे प्रश्न उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, I C C champions trophy दोन हजार पंचवीसचा विजेता कोण आहे? तर आपला भारत देश आहे. आपल्या भारताने याचे तिसऱ्यांदा विजेतेपद जिंकलेले आहे आणि उपविजेता आहे न्यूझीलंड. तर I C C champions trophy ही आपल्या भारताने तिसऱ्यांदा जिंकलेली आहे. तर सर्वात पहिल्यांदा दोन हजार दोनमध्ये आपल्या भारताने हे विजेतेपद जिंकलेले होते. त्यानंतर दोन हजार तेरामध्ये आणि त्यानंतर आत्ता बारा वर्षानंतर दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या भारताने I C C champions trophy ही जिंकलेली आहे, लक्षात ठेवा. फायनल मॅचमध्ये मॅन ऑफ the match कोण ठरला आहे? तर रोहित शर्मा आहे. हा आपल्या भारताचा कर्णधार आहे, लक्षात ठेवा. प्लेअर ऑफ the सिरीजचा अवॉर्ड कोणी जिंकला? तर रचिन रवींद्र यांनी जिंकलेला आहे. तो न्यूझीलंडचा खेळाडू आहे. गोल्डन बॅट, तर पहा मित्रांनो, गोल्डन बॅट ही कोणाला मिळाली आहे? तर रचिन रवींद्र यांना मिळालेली आहे. तर मित्रांनो, चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये सर्वाधिक रन करणाऱ्या खेळाडूला गोल्डन बॅट पुरस्कार दिला जातो. तर गोल्डन बॅट हा पुरस्कार रचिन रवींद्र यांना मिळाला आहे. तर मित्रांनो, I C C champions trophy दोन हजार पंचवीसमध्ये गोल्डन बॉल हे कोणाला मिळाले आहे? तर मित्रांनो, हे नेमकं कोणाला दिलं जातं? तर सर्वाधिक विकेट घेणाऱ्या खेळाडूला गोल्डन बॉल दिला जातो. तर गोल्डन बॉल हा मॅट हेनरी यांना मिळालेला आहे. तो न्यूझीलंडचा आहे मित्रांनो. त्याने चार सामन्यात दहा विकेट घेतलेले आहे, लक्षात ठेवा. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत मित्रांनो आणि त्यानंतर सर्व प्रश्न उत्तर आपण पाहणार आहोत. त्यामुळे या सर्व माहितीमुळे तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरे लगेच देता येतील, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला आपण पुढचा पॉईंट पाहूयात. दोन हजार पंचवीसमध्ये यजमान देश कोण होता? तर पाकिस्तान होता मित्रांनो. आणि याचे आयोजन हे कुठे करण्यात आले होते या खेळाचे? तर संयुक्त अरब अमिराती म्हणजेच दुबईमध्ये याचे आयोजन करण्यात आले होते, लक्षात ठेवा. आवृत्ती कितवी होती दोन हजार पंचवीसची? तर नववी आवृत्ती होती. नेक्स्ट पॉईंट आहे आपला, या कार्यक्रमाचे आयोजन कधी करण्यात आले? तर एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते नऊ मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत याचे आयोजन करण्यात आले होते, लक्षात ठेवा. परीक्षेमध्ये डेटसुद्धा विचारतात. तर मित्रांनो, आपल्या भारताचे सर्व सामने कोठे आयोजित करण्यात आले होते? तर दुबई या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते, लक्षात ठेवा. एकूण किती संघांनी यामध्ये भाग घेतला होता I C C champions trophy दोन हजार पंचवीसमध्ये? तर आठ संघांनी भाग घेतलेला होता.
तर यामध्ये दोन गटामध्ये याचे विभाजन करण्यात आले होते. अ गट त्यामध्ये भारत, पाकिस्तान, बांगलादेश आणि न्यूझीलंड आणि गट बीमध्ये अफगाणिस्तान, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिका हे होते, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, I C C champions trophy दोन हजार पंचवीसमध्ये ब्रँड अँबॅसेडर कोण होता? तर आपल्या भारताचा शिखर धवन, पाकिस्तानचा सरफराज अहमद, ऑस्ट्रेलियाचा शेन वॉटसन आणि न्यूझीलंडचा टीम साउदी हा होता ब्रँड अँबॅसेडर. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा हा पॉईंट आहे. आपल्या भारताचा कर्णधार कोण आहे? तर रोहित शर्मा हा आहे. पहा मित्रांनो, I C C champions trophy दोन हजार पंचवीस याचा अंतिम सामना कोणत्या स्टेडियममध्ये खेळण्यात आला? तर दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियम या ठिकाणी याचा अंतिम सामना हा खेळण्यात आलेला आहे. कोणामध्ये अंतिम सामना झालेला आहे मित्रांनो, असाही प्रश्न परीक्षेत येऊ शकतो. तर लक्षात ठेवा, भारत आणि न्यूझीलंड या दोघांमध्ये अंतिम सामना हा खेळण्यात आलेला आहे. त्यामध्ये आपल्या भारताचा विजय झालेला आहे. नेक्स्ट पॉईंट आहे, I C C champions trophy दोन हजार एकोणतीस याचा यजमान देश कोणता असणार आहे? तर आपला भारत देश असणार आहे. चला पुढचा पॉईंट आहे आपला, I C सीची स्थापना कधी झाली असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर लक्षात ठेवा, पंधरा जून एकोणीसशे नऊला झालेली आहे. मुख्यालय कुठे आहे? तर दुबई, संयुक्त अरब अमिरात या ठिकाणी. आणि अध्यक्ष कोण आहेत I C सीचे? तर जय शहा हे आहेत. लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. मित्रांनो, आता जी आपण माहिती पाहिलेली आहे त्यावरती कोणताही प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला तर तुम्हाला त्याचे आन्सर नक्की देता येणार आहे, कारण एकदम आपण सोप्या भाषेमध्ये त्याची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला ते एकदम व्यवस्थितपणे लक्षात राहील. चला आता आपण प्रश्न उत्तर स्वरूपामध्ये प्रश्न पाहूया. त्याआधी मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीसची संपूर्ण वर्षभराची पी डी एफ हवी असेल तर ते अवेलेबल आहे. मित्रांनो, या पी डी एफमध्ये दोन हजार चोवीसमधील सर्व महत्त्वाचे टॉपिक्स आणि त्याचबरोबर monthly one liner question answer तुम्हाला त्या पी डी एफमध्ये पाहायला मिळणार आहेत, जे की येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत. कारण मित्रांनो, परीक्षेमध्ये मागील वर्षाचे आणि चालू वर्षाचे प्रश्न परीक्षेत विचारले जातात, त्यासाठीच ही अतिशय महत्त्वाची पी डी एफ असणार आहे. ज्यांना कोणाला ही पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, पी डी एफ हे पेड पी डी एफ असणार आहे. आणि त्याचबरोबर ज्यांना कोणाला दोन हजार पंचवीसची पी डी एफ हवी असेल करंट अफेअर्सची तर तीसुद्धा अवेलेबल आहे. तर दिलेल्या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, तुम्हाला तिथे संपूर्ण माहिती दिली जाईल पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, I C C champions trophy दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे विजेतेपद हे आपल्या भारताने जिंकलेले आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, क्रिकेट इतिहासात प्रथमच कोणत्या देशाने तीन वेळा चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे? पहा मित्रांनो, तुम्हाला आन्सर द्यायचा आहे. आपण जे प्रश्न वाचतोय तेव्हा लगेच तुम्हाला त्याचे आन्सर आले पाहिजे. तर पहा, क्रिकेट इतिहासात प्रथमच कोणत्या देशाने तीन वेळा चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे? तर आपल्या भारताने जिंकलेली आहे, लक्षात ठेवा.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, दोन हजार पंचवीसमध्ये किती वर्षांनी आपल्या भारताने I C C champions ट्रॉफीचे विजेतेपद जिंकले आहे? तर बारा वर्षानंतर आपल्या भारताने याचे विजेतेपद जिंकलेले आहे. पहा मित्रांनो, आपल्या भारताने शेवटचे I C C champions ट्रॉफीचे विजेतेपद हे दोन हजार तेरामध्ये जिंकले होते आणि त्यानंतर बारा वर्षानंतर आपल्या भारताने दोन हजार पंचवीसमध्ये याचे विजेतेपद जिंकले आहे. I C C champions trophy दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यात मॅन ऑफ the मॅचचा किताब कोणी जिंकला आहे? तर रोहित शर्मा यांनी जिंकलेला आहे मॅन ऑफ the मॅचचा किताब. Next question, I C C champions trophy दोन हजार पंचवीसमध्ये संपूर्ण स्पर्धेत सर्वोत्तम कामगिरी केल्याबद्दल प्लेअर ऑफ the series पुरस्कार कोणाला मिळाला? तर न्यूझीलंडचा रचिन रवींद्र यांना हा पुरस्कार मिळाला आहे. लक्षात ठेवा, हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. चला, पुढचा प्रश्न पहा. कोणत्या देशाने I C C champions trophy दोन हजार पंचवीसचे आयोजन केले आहे? तर याचे आयोजन हे पाकिस्तानने केले होते आणि त्याचे आयोजन कुठे करण्यात आले? तर संयुक्त अरब अमिरात या ठिकाणी करण्यात आले होते. लक्षात ठेवा. दोन हजार पंचवीसमध्ये I C C champions ट्रॉफीची कोणती आवृत्ती आयोजित केली आहे? तर दोन हजार पंचवीसची ही नववी आवृत्ती होती. लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न आहे, I C C champions trophy दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे सर्व सामने कुठे खेळण्यात आले? तर दुबई या ठिकाणी सर्व सामने खेळण्यात आलेले आहे I C C champions trophy दोन हजार पंचवीसचे. I C C champions trophy दोन हजार पंचवीस स्पर्धेचा उद्घाटन सामना कोणत्या संघामध्ये खेळला गेला आहे? तर पाकिस्तान विरुद्ध न्यूझीलंड या दोघांमध्ये दोन हजार पंचवीसचा उद्घाटन सामना हा खेळण्यात आलेला आहे I C C champions trophy दोन हजार पंचवीसचा. I C C champions trophy दोन हजार पंचवीसमध्ये किती संघ सहभागी झाले होते? तर आठ संघांनी सहभाग घेतला होता या स्पर्धेमध्ये. चला, पुढचा प्रश्न, I C C champions trophy दोन हजार पंचवीसमध्ये किती सामने खेळले गेले आहेत? तर पंधरा सामने हे खेळण्यात आलेले आहेत दोन हजार पंचवीसमध्ये. चला, पुढचा प्रश्न आहे, I C C champions trophy दोन हजार पंचवीसमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सामना कोणत्या स्टेडियममध्ये खेळण्यात आला? तर दुबई इंटरनॅशनल स्टेडियममध्ये खेळण्यात आलेला आहे भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील सामना हा. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या चॅम्पियन ट्रॉफीसाठी कोणत्या भारतीय खेळाडूची इव्हेंट अँबॅसिडर म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर शिखर धवन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे इव्हेंट अँबॅसिडर म्हणून. लक्षात ठेवा. पहा मित्रांनो, I C C champions trophy दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना हा कधी खेळण्यात आला? तर नऊ मार्च दोन हजार पंचवीसला अंतिम सामना हा खेळण्यात आलेला आहे. कोणामध्ये खेळण्यात आला? तर भारत आणि न्यूझीलंड यांच्यामध्ये खेळण्यात आला. यामध्ये आपल्या भारताने विजेतेपद जिंकलेले आहे आणि न्यूझीलंड हा उपविजेता ठरलेला आहे. लक्षात ठेवा.
तर पहा मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. संपूर्ण माहिती आणि त्यावरील सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, एकदा आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. तिथे बरेचसे व्हिडिओ तुमच्यासाठीच बनवलेले आहेत, जे की परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे असणार आहे. तर नक्की एकदा चॅनलला भेट द्या आणि ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी पी डी एफ घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.